नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा, शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
सांगलीतील उत्तम मोहिते यांच्या खून प्रकरणातील मुख्य संशयितांसह तिघांना अटक. sangli शहर पोलीस ठाण्याच्या पथकाची मोठी कामगिरी. सांगलीतील गारपीर चौकामध्ये मंगळवारी दिनांक अकरा रोजी रात्रीच्या सुमारास दलित पॅन्थरचे नेते उत्तमराव मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात गणेश मोरे याच्यासोबत झालेल्या वादाच्या कारणावरून त्यांचा धारदार चाकू, लोखंडी रॉड तसेच काठीने मारहाण करून त्यांचा खून केला होता. या खून प्रकरणातील पोलिसांनी जयसिंगपूर ते कोल्हापूर रस्त्यावर थांबलेल्या मुख्य संशयित आरोपी गणेश सुरेश मोरे, वय एकोणतीस, राहणार एम के पॉश पान शॉप समोर, गारपीर चौक, sangli, सतीश विलास लोखंडे, वय सत्तावीस, राहणार बाल हनुमान नगर, वडर कॉलनी, sangli, अजय परशुराम घाडगे, वय एकोणतीस, राहणार दुधगाव समडोळी, sangli, योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, वय चौतीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, वकील कॉलनी, sangli अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. sangli शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात संशयित आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग sangli यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Sagar Holkar, Keshav Randive, Pramod Khade, Avinash Ghorpade, police head constable Sandeep Patil, Vinayak Shinde, Yogesh Patil, Rafiq Mulani, Satish Limbale, Santosh Santosh Galve, Gautam Kamble, police शिपाई प्रशांत पुजारी, योगेश सटाले, दिग्विजय साळुंखे, पोलीस शिपाई विशाल कोळी, योगेश हक्के, गणेश कोळेकर, संदीप कोळी, अभिजित पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा.
डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठे महांकाळ. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.